आपलीच भूमी आपल्यापासून आपल्या आया बहिणींवर बलात्कार करून, अत्याचार करून. मी मगाशी सुरुवातीला सांगितलं, सिंधी समाजाचे उपकार मानले पाहिजेत. त्यांनी फक्त धर्मासाठी सर्व संपत्ती सोडली आहे, संपत्ती. अहो, आपल्याला 10-20 हजार देणगी द्यायची वेळ आली तर आपल्याला जुलाब लागतात. त्यांनी वडिलोपार्जित संपत्ती आणि मोठमोठ्या हवेल्या, शेकडो एकर शेती आणि संपन्नता सोडून नेसल्या वस्त्रानिशी ते पळत पळत आलेत भारतात. ते घाबरले म्हणून नाही आलेत, त्यांना भारतात आमचा हिंदू धर्म टिकावा म्हणून ते आलेले आहेत. ते घाबरले असते तर जागच्या जागी मुसलमान झाले असते ना. ते बोलले असते, मरू दे, संपत्ती तर राहते, मुसलमान होण्याने काय फरक पडतंय, बायकांना बुरख्या घालायच्या, आपली सुनता करायची, अल्लाहू अकबर बोलायचा, विषय संपला. पण त्यांनी धर्माच्या रक्षणासाठी आलेले आहेत, म्हणजे ते धर्माभिमानी आहेत म्हणून त्यांचा सन्मान आहे. जीव राखण्यासाठी नाही आले. जीवाचं जर रक्षा करायची असती त्यांना तर तिथल्या तिथे मुसलमान होऊन त्यांचे जीव रक्षल्या जाणार होते. तुम्ही मला सांगा, पंजाब आणि सिंधमधले सिंधी लोक जर मुसलमान झाले असते तर त्यांना कोणी मारलं असतं का हो? तुम्ही साधे सर्वसामान्य अभ्यास असलेली लोक, मुसलमान असल्यावर आक्षेपच नाही, मुसलमान नसल्यावर आक्षेप होता. तर संविधानाचा कुठच्या कलमाचा आधार घेऊन पाकिस्तान निर्माण झालं, त्याच कलमाचा आधार घेऊन मला हिंदू राष्ट्र निर्माण करायचं आहे.